वेगळं छ का? म्हणजे कर्नाटकमध्ये, राजस्थानमध्ये आणि इतर अनेक राज्यामध्ये या गोरमाटी समाजाला एसटीचं आरक्षण असेल तर महाराष्ट्र सरकार सुद्धा या बाबतीत विचार करेल आणि हा विचार करायला मी या ठिकाणी नक्कीच आपल्या सर्वांच्या सोबत आहे. हा माझा व्यक्तिगत लढा. माझ्यासारखा नशीबवान मीच आहे. राजे मंत्री असतो तर या मोर्चाला येता आलं नसतं. आज मंत्री नाही म्हणून येता आलं, पण नशीबवान यासाठी आहे की या महाराष्ट्रातल्या छोट्याच्या छोट्या समाजाच्या आरक्षणापासून मराठा समाजाच्या, धनगर समाजाच्या आणि वेगवेगळ्या समाजाच्या सुद्धा आणि आज बंजारा समाजाच्या आरक्षणात सुद्धा लढाईला मला इथं उभं राहता येतं, याच्यासारखं नशीब दुसरं कुठलंच नाही. म्हणून या ठिकाणी मी सरकारला विनंती करीन, भले या हैदराबाद गॅझेटमध्ये अनेक समाजाला अनेक वेगवेगळे आरक्षण आहेत, ते आरक्षण असताना सुद्धा या ठिकाणी पूर्वीचे एसटी, आपण नव्यानं होणारे एसटी याचा कसा मेळ घालायचा याचा अभ्यास गट करावा आणि लवकरात लवकर या ठिकाणी या बंजारा समाजाला संविधानाच्या चौकटीत राहून आपण हा लढा पुढे नेऊ आणि गरज पडल्यावर गोरमाटी समाजाला आपल्याला सांगायची गरज. म्हणून मी आपल्या बराच वेळ झालात बसलात, जास्त बोलायचं नाही. प्रत्येक मोर्चात, प्रत्येक संघर्षात मी तुमच्या सोबत आहे. या बीड जिल्ह्याच्या वाडी वस्ती तांडाच्या विकासामध्ये मी आपल्या सर्वांच्या सोबत आहे. इथं आलेल्या अर्ध्या लोकांना मी नावाने ओळखू शकतो, एवढा आपला घरोबा आहे. खरंय का नाही? म्हणून आज मी एवढंच सांगेल की हा लढा थांबणार नाही जोपर्यंत यश मिळत नाही. आणि सरकारला सुद्धा आम्ही विनंती करून या बाबतीत निर्णय घेण्यासाठी आग्रही राहू. आपण सेन एक छ, सेन सोबत लढेन आणि ये लढा अंतिम टप्पेन ले जावा छ। सदैव म तमार सोबत छूं। जय जय महाराष्ट्र, जय सेवालाल, जय वसंत.
बोलो सेवालाल महाराज की, वसंतराव नाईक की. ध्यान.